उन्हाळ्यात अनेक जणांना उष्णतेचा, अपचनाचा, ॲसिडिटीचा त्रास होतो. हा त्रास कमी करायचा असेल आणि उन्हाळ्यातही शरीराला, मनाला थंडावा मिळावा असं वाटत असेल तर ही जलजिरा रेसिपी ट्राय करून बघा. लिंबू, जिरे, पुदिना, सोडा यांच्यापासून तयार झालेला जलजिरा अतिशय चवदार तर लागतोच, पण शरीरासाठीही अतिशय फायदेशीर असतो. जलजिऱ्याचे 2 ड्रिंक्स दाखवलेले आहेत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी आहे Rutuja आणि Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. मार्केटमध्ये जलजिरा पावडर आरामात मिळते. तर इथे मी एव्हरेस्ट ब्रँडची जलजिरा पावडर वापरत आहे. यामध्ये तुम्हाला पाउचेससुद्धा मिळतील. तर ही आतून अशा प्रकारची पावडर असते. तर चला मग आता याची आपण रेसिपी बनवायला घेऊयात. इथे मी एका मातीच्या भांड्यामध्ये एक मोठा चमचा जलजिरा पावडर घेऊन 2 चमचे पिठी साखर घातलेली आहे. साधारण 1 ते 1.5 ग्लास इथे मी आता जलजिरा बनवतीये. तर आणि त्यामध्ये आता अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे. काही पुदिन्याची पानं अशी हातानेच तोडून टाकणार आहे. खूप रिफ्रेशिंग असं हे ड्रिंक आहे. आता यामध्ये अगदी असं गार थंड पाणी घालायचं, त्यामध्ये भिजवलेला सब्जा चांगलं ढवळून घ्यायचं. आपण यामध्ये जे काही वापरलेलं आहे म्हणजे जलजिरा पावडर तसेच साखर ही विरघळली पाहिजे. थंडावा देण्यासाठी काही बर्फाचे खडे घालून यामध्ये आता आपण जी मार्केटमध्ये बुंदी मिळते ती घातलेली आहे. तर इथे सब्जा तसेच बुंदी ही ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे घाला किंवा नाही आवडत तर स्किप केलं तरीही चालेल. मार्केटमध्ये अशाच पद्धतीने जलजिरा सर्व केला जातो. लिंबू, पुदिना यामध्ये व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणामध्ये असते, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी हे पेय फायदेशीर ठरते. त्यापेक्षा वेगळं म्हणजे आणखीन रिफ्रेशिंग असं ड्रिंक पाहिजे असेल तर एका ग्लासमध्ये काही बर्फाचे खडे घेऊन त्यामध्ये 1 चमचा जलजिरा पावडर घालून 2 चमचे पिठी साखर घातलेली आहे. पाव चमचा काळं मीठ घातलं आहे. काळं मीठ नसेल तर तुम्ही साधं मीठ घाला. आणि अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे. पिठी साखर वापरली की ती लगेचच विरघळते. तुम्ही अख्खी साखर पण घालू शकता. त्यानंतर इथे परत पुदिन्याची पाने आणि भिजवलेला सब्जा. आता इथे पाण्याच्या ऐवजी आपल्याला वापरायचा आहे स्पार्कलिंग वॉटर म्हणजेच सोडा वॉटर. आणि एकदा चांगलं हे हलवून घ्या, म्हणजे जलजिरा पावडर व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे. आणि असं हे चिल्ड आपलं जलजिरा मोहितो तयार आहे. जेव्हा पण तुम्हाला ब्लोटिंग, ॲसिडिटी वगैरे वाटत असेल ना, तर तेव्हा अशा पद्धतीने जलजिरा ड्रिंक करून प्या. खूप खूप फायदेशीर आहे आणि बॉडीलासुद्धा थंडावा मिळतो. तर नक्की करून प्या. आणि रेसिपी आजची आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. Till then take care, bye.